पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस. साहेबांच्या पोरावर एक नाही केस, त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम. तुला मोठी खाज हे घे सपट मलम. मेले तर मरू द्या, आपलं काय जाते. स्टेजवरती बसून साहेब श्रद्धांजली वाहते. कळली नाही तुला नेत्यांची चाल, साहेबांची मजा तुझ्या पोरांचे हाल. रात्रंदिवस तुला भाषेचा गम, साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मीडियम. आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून, साहेबांची पोरं आली लंडन जाऊन. साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे, तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे. नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल, बायको करते धुनी भांडी पोरांचे हाल. फॉर्च्युनरच्या रांगा आहेत साहेबांसाठी, हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी. साहेबांचा बर्थडे तू करतोय जोरात, पण पोराला नाही तुझ्या खायला भात. साहेबांनी कमावली इज्जत बरीच, कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच. अरे मतदारा तुझी किंमतच काय, दोन वडापाव आणि फुक्कटची चाय, पाचशेची नोट आणि दारूचा घोट, चांगल्यांना घोडा लावून चोरांना वोट. काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात, निवडणूक संपली की ढुंगणावर लात. गावातील वातावरण खराब करून ते राहतील सेफ, आपण जाऊ मरून. साहेबांच्या मागे आहे मोठी पावर, केशीमध्ये जाईल तुझं घर आणि वावर. विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी, दिवाळीच्या चकल्या आणि.